आज आपण संवर्ग 4 शाळा पसंतीक्रम प्राधान्यक्रम फॉर्म ऑनलाईन कसं भरतात या ठिकाणी मोबाईलच्या साहाय्याने पाहणार आहोत. सर्वात अगोदर तुम्ही मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवर या ठिकाणी फक्त ऑनलाईन टीचर ट्रान्सफर पोर्टल टाईप करा किंवा याची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. जी पहिली साईट येते या साईटला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला बघा संवर्ग 4 म्हणजे जो बदलीपात्र शिक्षक बांधव आहेत त्यांचा या ठिकाणी मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर टाकलं की या ठिकाणी सेंड OTP म्हणा, या ठिकाणी OTP टाका, कॅप्चा भरा आणि लॉग इन व्हा. हे सर्व प्रोसेस या ठिकाणी मी करून घेतो. लॉग इन झाल्यानंतर सर्वात अगोदर आपण याची भाषा चेंज करूया. या मराठीला या ठिकाणी क्लिक करतो म्हणजे आपल्याला समजायला सोपं जाते. नंतर या ठिकाणी तुम्हाला ही तीन रेषा दिसतात बघा, याला या ठिकाणी क्लिक करा. नंतर या ठिकाणी जिल्हा अंतर्गत ही जी टॅब दिसते, हे जे ॲरो दिसतं ॲरोला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी अर्ज आहे बघा, अर्जाला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी बदली पात्र 1 असं लिहिलेलं बघा आणि अर्ज पहा, या अर्ज पहाला या ठिकाणी मी क्लिक करतो. संवर्ग 4 वाल्यांनी फॉर्म कसा भरायचा याचा विन्सेस कंपनीकडून या ठिकाणी व्हिडिओ आहे. या ठिकाणी व्हिडिओ पाहिला असं या ठिकाणी मी गृहीत धरतो आणि हा चेक बॉक्स दिसतो तुम्हाला, चेक बॉक्सला या ठिकाणी क्लिक करतो आणि ॲक्सेप्ट हे जे बटन दिसतं तुम्हाला याला या ठिकाणी मी क्लिक करतो. क्लिक केलं की त्या संवर्ग 4 वाल्या शिक्षकाची सर्व माहिती या ठिकाणी येऊन जाते. या माहितीमध्ये आपण कोणत्याच प्रकारचा शिक्षकाच्या माहितीमध्ये कोणत्याच प्रकारचा आपण या ठिकाणी बदल करू शकत नाही. या ठिकाणी बघा, तर या ठिकाणी पहिलाच ऑप्शन आहे बघा, एक एक एकक म्हणून तुम्ही अर्ज करायचा आहे का, या ठिकाणी याला या ठिकाणी मी क्लिक करतो तुम्हाला समजून सांगण्यासाठी. एक एकक म्हणून तुम्ही अर्ज करायचा आहे का, याला या ठिकाणी मी क्लिक करतो. यस या ठिकाणी यस म्हणतो समजून सांगण्यासाठी. या ठिकाणी अलर्ट आहे बघा, पती पत्नी एका शाळेत काम करत असावेत, असं जर वेगवेगळ्या शाळेत काम करत असतील तर त्या शाळेचं अंतर 30 किलोमीटरच्या आतील क्षेत्रातील असावेत. या ठिकाणी होयला या ठिकाणी क्लिक करतो. होय केलं की आपला जो जोडीदार असतो त्याचा या ठिकाणी शालार्थ क्रमांक टाका किंवा मोबाईल क्रमांक टाका. या ठिकाणी त्या ठिकाणी जोडीदाराचं नाव, जोडीदाराचा UDISE क्रमांक, जोडीदार शाळेचं नाव असे सर्व माहिती या ठिकाणी जोडीदाराची येऊन जाते जर आपण एक एक युनिट म्हणून जर आपण अर्ज भरला असेल तर. परंतु या ठिकाणी मी याला कट करतो, याला नो म्हणतो. आता दुसरा ऑप्शन या ठिकाणी असं आलेलं आहे बघा, दुसरा ऑप्शन या ठिकाणी मला बदली हवी हा जो ऑप्शन आहे याला या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केलं की या ठिकाणी दोन पर्याय उपलब्ध होतात. एक पर्याय म्हणजे विनंती बदलीचा आणि दुसरा पर्याय म्हणजे प्रशासकीय बदलीचा. मला बदली हवी असून विनंतीने बदलीसाठी माझा खालील प्राधान्यक्रम विचारात घ्यावा, याला या ठिकाणी अगोदर मी क्लिक करतो.
विनंती बदलीस क्लिक केलं की या ठिकाणी प्राधान्य जोडा असा ऑप्शन येते. बघा, या ठिकाणी एक लक्षात घ्या, जर तुम्ही विनंती बदलीनं ऑप्शन जरी स्वीकारलं किंवा प्रशासकीय बदलीचं ऑप्शन जरी स्वीकारलं तर तुम्हाला त्या ठिकाणी ती शाळा भरणे बंधनकारक आहे. या ठिकाणी मला बदली हवी असून विनंती बदलीस या ठिकाणी मी याला जर क्लिक केलं, जर पहिल्या ऑप्शनला जर क्लिक केलं तर प्राधान्य जोडा असं येतं या ठिकाणी. किंवा मी जर असंही सिलेक्ट केलं, मला बदली नको असून प्रशासकीय बाबीमुळे माझी बदली होत असल्यास, म्हणजे पर्याय क्रमांक 2 सिलेक्ट केलं तरी या ठिकाणी स्वीकार हा शब्द येतो. याला या ठिकाणी क्लिक करा. मग या ठिकाणी परत या ठिकाणी प्राधान्य जोडा. आता मी या ठिकाणी तुम्हाला हा जो मी घेतलेला बघा प्रशासकीय बदलीचा, या ठिकाणी मी प्रशासकीय बदलीचा मी या ठिकाणी क्लिक कट करतो आणि तुम्हाला विनंती बदलीचं form कसं भरतात हे तुम्हाला समजून सांगतो. या ठिकाणी मी पहिला ऑप्शन स्वीकारतो, मला बदली हवी असून विनंतीने बदलीसाठी माझा खालील प्राधान्यक्रम विचार घ्यावा. याला ठिकाणी मी क्लिक करतो. आता प्राधान्य जोडा याला ठिकाणी मी क्लिक करतो. प्राधान्य जोडा असं म्हटलं, या ठिकाणी आपण विनंती बदलीचा form या ठिकाणी भरत आहोत, तर सर्व विनंती बदली भरा, प्रशासकीय बदलीचा form भरा किंवा एक युनिटचा form भरा, ती शाळा देणं या ठिकाणी अनिवार्य केलेलं आहे, बंधनकारक केलेलं आहे की ती शाळा त्या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करावंच लागणार आहे. या ठिकाणी आपल्याला तालुका या ठिकाणी निवडायचा आहे. समजा मी खामगाव तालुका घेतला, या ठिकाणी शाळा निवडा. यापैकी कोणती एक शाळा म्हणून तुम्हाला उदाहरण म्हणून या ठिकाणी तुम्हाला दाखवतो. हे बोटानं असं वर खाली केलं की ते तुम्हाला सहज मागे पुढे होताना दिसतात. या ठिकाणी मी समजा हे असं याला सिलेक्ट केलं तर या ठिकाणी त्या शाळेची संपूर्ण माहिती या ठिकाणी येऊन जाते. तुम्ही याला रद्दही करू शकता आणि जोडू शकता. समजा याला मी जोडून दाखवतो तुम्हाला, याला जोडायला या ठिकाणी क्लिक करतो म्हणजे या ठिकाणी ते जोडले जाते. जोडल्यानंतर या ठिकाणी सेव्ह करा, सेव्ह करायला विसरू नका. अशा प्रकारे हे जे क्रम आहे याला मागं पुढे करू शकता तुम्ही. हा जो ह्याला जर आपण क्लिक केलं ते मागं जाते, याला जर क्लिक केलं तर पुढे जाते, म्हणजे सिक्वेन्स मागं पुढे देखील आपण करू शकतो. आता मला हे समजा मला कट करायचं असेल तर कट करायला हे जे ऑप्शन दिसते तुम्हाला, कट करायचं ऑप्शन देखील आहे. याला या ठिकाणी कट केलं की या ठिकाणी असं लिहून येते, तुम्हाला निवडलेली शाळा काढायची आहे का? या ठिकाणी होय म्हणतो. मी तुम्हाला फक्त माहितीसाठी दाखवलेली आहे. अशा प्रकारे आपण ती शाळा काढू शकतो आणि प्रत्येक शाळा घ्या आणि सेव्ह करा. सेव्ह केल्यानंतर सबमिट करायला विसरू नका. सबमिट करत असताना आपल्या रजिस्टर मोबाईल नंबर एक OTP जात असते, तो OTP त्या ठिकाणी टाका आणि सबमिट पूर्ण करा. सबमिट केल्यानंतरही आपण विड्रॉल करू शकतो. आजची बघा, आजची 5 तारीख आहे, 5, 6, 7, 8 हे 4 दिवस संवर्ग 4 साठी शाळा पसंती क्रमांक प्राधान्यक्रम भरण्यासाठी दिलेले आहेत. अशा पद्धतीने खूप सोप्या पद्धतीने या ठिकाणी form भरायचा, मोबाईल देखील आपल्याला form भरता येतं. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.